नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी वडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा चण्याची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही अर्ध्या अर्ध्या असे भिजत घातलेले. तर हे किती आहे, ह्या वाटीप्रमाणे सपाट वाटी दोन्ही घातले होते. भिजून थोडेसे जास्त होतात. आणि त्यांना काय केलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं. आणि भिजत किती वेळ घातले माहिती आहे का, तीन तास. चांगलं भिजलं पाहिजे. बघा हे अशा पद्धतीने तुकडे पडले पाहिजे. बघा दोन्ही पण भिजलेले आहेत. आता हे काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चार हिरव्या मिरच्या, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडासा ओवा, तो पण मी चोळून घेतलेला आहे. आणि ह्याला काय करणार आहे, मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला बघा पाण्याचा वापर मी थोडासुद्धा केलेला नाही, बारीक करून घेतले. एकदम पेस्ट करायची नाही, असं दरदर करायचं एकदम. बघा असं थोडंसं साधारणसं मोठं असावं. आता मोठं करायचं म्हटलं तर एखादी एखादी डाळ पण राहते त्याच्यामध्ये, तर राहून द्यायची, काय हरकत नाही त्याला. आता हे काय करते, वाडग्यामध्ये मी काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे. तर त्यात बाकीचं आता साहित्य टाकून घेऊया. थोडीशी हळद, ह्याच्यामध्ये धने, जिरे आणि मिरची असं मी कुटून घेतलेलं आहे. हे काय केलेलं आहे माहिती आहे का, सुकलेली मिरची, धने, जिरे मी असे बारीक करून ठेवते, ते पण कधी कधी वापरते. जर ते नाही वापरायचं तर तुम्ही अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर जरी टाकली तरी चालेल. ह्याच्यामध्ये बघा सफेद तीळ, थोडासा हिंग आणि ह्याच्यात टाकणार आहे कोथिंबीर. आता ह्याच्यात तुम्हाला काय टाकू शकता ते पण मी लगेच सांगते. आळूची पानं तुम्ही बारीक कापून ह्याच्यात टाकू शकता, स्वच्छ धुवायची, एकदम बारीक कापायची आणि ती जरी टाकली तरी पण चालू शकते, छान लागेल. किंवा पालकची पानं सुद्धा टाकू शकता. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता ह्याला पहिलं काय करते माहिती आहे का, मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण वापरलेलं आहे आणि तिखटवाल्या मिरचीची पण त्यात थोडीशी पावडर आहे, जास्त नाहीये, थोडीशीच आहे एकदम. जिरे आणि धने जास्त आहेत. आता हे अशा पद्धतीत झाले बघा. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, छोटा एक चमचा किंवा मोठा एक चमचा जेव्हा आपण जेवतो तो तांदळाचं पीठ टाकायचे. आणि त्याच चमच्याच्या मापाने दोन चमचे घेतलेले आहेत बेसन पीठ. आता हे पहिलं मिक्स करते आणि मग तुम्हाला मी चमचा पण दाखवते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये कसं आपण हिरवी मिरची टाकली होती आणि लाल मिरची एकदम थोडीशी आहे, फक्त धने आणि जिरे जास्त आहे त्याच्यामध्ये. आणि जे आपण पीठ टाकलं होतं ना ते ह्या चमच्याच्या मापानं, मग तुम्ही तिन्ही बी चमचे तुम्ही नुसतं तांदळाचं पीठ टाकलं तरी चालू शकते, कारण त्यामुळे काय होतं कुरकुरीतपणा येतो, त्यासाठी आपण हे टाकलेलं आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. पापड घेतलाय बघा, हा उडदाच्या डाळीचा पापड आहे. ह्याला तुम्ही पाण्यामध्ये भिजवून सुद्धा घेऊ शकता हलकासा, आणि जरी नाही भिजवला तरी पण चालू शकते. ह्याला आपण असं लावून घेऊया. आणि लावायचं कसं माहिती आहे का, पातळ लावायचे, आपल्याला जास्त जाड लावायचं नाही. ह्याच्या अगोदर सुद्धा वेगळ्या पद्धतीमध्ये पहिल्या मी दोन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक पण तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. ह्याची भजीसुद्धा मी बनवलेली आहेत, खूप चविष्ट होतात, तसं पण तुम्ही एकदा करून बघा, त्याची लिंक पण ह्या रेसिपी खाली भेटेल. मस्त असं बघा मी लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत लावून घ्यायचं, जास्त जाड लावायचं नाही, पातळच लावायचं ना. अशी एखादी एखादी डाळ राहते ती काढायचीच नाही बघा. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, असं गुंडळून घ्यायचं, जसं आपण आळूची पानं कशी गुंडळतो त्या पद्धतीनं बघा असं. याला खरं म्हणजे भिजवायची पण गरज पडत नाही आहे. आणि जर तुमचं असं होत नसेल तर मग थोडंसं पाण्याचा शितोडा देऊन तिला वल्ल करून पापडाला जरी घेतलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीत. आता हे मोकळं आहे बघा थोडंसं, तर मग ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं थोडंसं असं आतपर्यंत. ही बाजू मोडून घालायचीच नाही, थोडंसं फक्त पीठ लावायचं असं वरनं. हे बघा हे असं, कारण आपण कापून घेणार आहे ना. हे बघा असं मस्त बघा लागलेलं आहे अशा पद्धतीत. आणि ह्या साईडून अजून जरी थोडंसं मी लावते, हे बघा असं किती मस्त झालेत बघा. खूप रेसिपी दाखवते बरं का तुम्हाला मी, असं करू शकता तुम्ही, असं केलं तरी चालेल. रेसिपी बघितली की लाईक आणि खरंच कमेंट करत जावा की तुम्हाला ह्या रेसिपी जी मी वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते ना त्या कशा वाटतात. तर अशा पद्धतीने मी बाकीचे पहिले करून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते सगळं. बनवून घेतलेले आहेत तेवढ्या पिठामध्ये बघा तीन झालेले आहेत, कारण हे पापडसुद्धा खूप मोठे मोठे होते. छोटे असले तर अजून होऊ शकतं, आणि जर तुम्हाला जास्त पाहिजे तर डबल घेऊ शकता, साहित्य सेम प्रमाणात घ्यायचं. कढई ठेवली आहे, त्यामध्ये बघा मी पाणी ठेवलेलं आहे, दीड ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आणि वरनं ही आपली मोदकाची जाळी, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावायचं म्हणजे खाली चिटकत वगैरे नाही आहे. आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीत हे ठेवून घ्यायचे. आणि ह्याला काय करायचं आपल्याला पंधरा मिनटात शिजवून घ्यायचे. मीडियम गॅसवर दहा मिनटात पण शिजले जातात. असं थोडंसं जागा ठेवायची, लांब लांब ठेवायची, एकदम पण चिटकून ठेवू नका, कारण हे पापड एकामेकाला चिटकले जातील, तर त्यासाठी थोडेसे लांब लांब ठेवा. झाकण लावते, गॅस आहे मीडियम, आणि आता ह्याला मी शिजवून घेते. पंधरा मिनटं बघा शिजवल्यानंतर मी खाली काढून घेतले होते आणि थंड झालेले आहेत बघा एकदम असे छान असे होतात. आता हे एका पापडाचे एका एक ठेवून तुम्ही दोन तीन पापड पण असे ठेवू शकता. आता आपण ह्यांना कापून घेऊया. तर तुम्ही सरळ पण वड्या कापू शकता, तिरक्या पण कापू शकता, म्हणजे अशा हे बघा हे अशा पद्धतीमध्ये एकदम चांगल्या निघतात, असं काही प्रॉब्लेम नाही की असं तशा निघतील. हे बघा कापून घेते. ह्या कापून घेतल्यात बघा, मस्त अशा झालेल्या आहेत अशा पद्धतीनं. आता आपण फ्राय करून घेऊया. तवा गरम करत ठेवला होता आणि त्यामध्ये बघा मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला, आणि गॅस आहे मीडियम. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अशा सोडून घ्यायच्या. मी आता ह्या सोडून घेते पहिल्या सगळ्या सोडून घेतल्यात बघा. गॅस मीडियम आहे आणि लगेच आपल्याला हे हलवायचे नाही आहेत. एक दोन मिनटं झाल्या का नाही की हलवायच्या. हलवून घेऊया. ह्या काय करायच्या माहिती आहे का, असे मधल्या साईडला टाकायचे अशा उलट्या करून बघा अशा पद्धतीत, आणि एकदम गोल्डन कलरवर फ्राय करायच्यात आपल्याला. ह्यातलं आतलं काय पीठ वगैरे काही निघत नाही बघा, व्यवस्थित निघतात. आणि लागताना इतक्या चविष्ट लागतात, चटपटे. कुठं प्रवासाला गेलं तर तुम्ही नेऊ शकता किंवा ताटाला लावायला. आपण कसं आळूच्या वडी, कोथिंबीरची वडी, पालकची वडी अशा करतो. माझ्या चॅनलवर तर इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या मी वड्या अपलोड केलेल्या आहेत, वडी म्हणा, भजी म्हणा. आता हे सगळ्या मी काय करते, अशा पलटी करते आणि गोल्डन कलरवर फ्राय करून घेते. मस्त असा बघा कलर आलेला आहे. अशा पद्धतीत फ्राय करायचे एकदम गोल्डन कलरवर, जास्त असे काळे वगैरे करायचे नाहीत. मला एक तुम्हाला विचारायचे आहे, काल मी जी रेसिपी अपलोड केली ती तुम्ही बघितली का, तुम्हाला भेटली का? कारण की ना कालची रेसिपी ना मी जी टाकलेली आहे ना, तर मला असं वाटतं की कुणापर्यंत पोचलीच नाही आहे. आणि जर तुमच्यापर्यंत पोचली असेल तर कालच्या रेसिपीचं नाव ह्या क ह्या रेसिपीच्या कमेंटमध्ये लिहा की ही रेसिपी होती आणि ही रेसिपी काल मी बघितलेली आहे. आणि जर तुम्हाला ती रेसिपी आवडली हे पण मला सांगा, आणि ही रेसिपी कशी वाटली ही पण मला कमेंट करून सांगा. आता हे मी काढून घेते. हे बघा एकदम जशी भाकरवडी कशी असते अशा पद्धतीत हे तुम्ही बनवून आठ ते दहा दिवस ठेवू शकता. जेवढ्या लागेल तेवढ्या जरी करून खाल्ल्या आणि बाकीच्या जर अशा फ्रीजमध्ये ठेवल्या तरी पण चालू शकते. आता थोडा वेळ बघा, आता हे तुम्हाला असं थोड्याशा वेळेत पाच सात मिनिट असं थोड्याशा तेलकट दिसते, परत एकदम बिलकुल तेलकट नाहीत आणि एकदम कुरकुरीत अशा मस्त होतील बघा. इतक्या छान लागतात का नाही आता तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. राहिलेली रेसिपी मी अशा पद्धतीने करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.